झालेला मधुमेह सुद्धा पूर्णतः ठीक होऊ शकतो.
यावर काय?
उपाय म्हणाल तर पहिला उपाय म्हणजे पथ्यपालन, म्हणजे आपण जे आहार सेवन करतो हा सगळ्यात शुद्ध असला पाहिजे, मिताहारी असला पाहिजे, म्हणजे आवश्यक तेवढंच आपण भोजन करायला पाहिजे. अतिभोजन आणि अभक्ष्यभक्षण हे दोन्ही टाळले पाहिजेत. प्रथम आणि द्वितीय श्रेणीचं अन्न घेणं गरजेचं आहे. प्रथम श्रेणीचं म्हणजे फळं, द्वितीय श्रेणीचे म्हणजे कच्ची वनस्पतीचे उपांग आपण सेवन करू शकतो. काकडी, गाजर, मुळा, रताळे कच्चे खातो. तृतीय श्रेणीचं अन्न आहे ज्याला अग्निसंस्काराने आपण शिजवून भाजून खातो, ते सुद्धा मर्यादित सेवन करण्याची गरज आहे, जास्त सेवन करू नये. चौथा प्रकार जे आहे तो पण अग्निसंस्कारित करून खातो, ते अन्न निषिद्ध अन्न आहे, ज्याला आपण मांसाहार, मसालेदार पदार्थ म्हणतो, खाऊ नयेत, कारण यामुळेच रोग जडतात. हेच व्यवस्थित समजून घेण्यासाठी आपण भाग क्रमांक दोन पॉईंट आठ पाहावा, पाहिला नसेल तर अवश्य पाहावा आणि पाहिला असेल तर पुन्हा पाहावा. आणि दुसरा अतिशय प्रभावी एकच उपाय आहे, तो म्हणजे मनाला शक्य तितका नियमित प्राणायाम करण्यास भाग पाडणे. प्राणायाम करायचं म्हटलं तर मनाच्या उपस्थितीशिवाय प्राणायाम होत नाही. आणि जो निसर्गता प्राकृतिक हवा आपल्या फुफ्फुसामध्ये आवागमन होतं त्याला श्वास, प्रश्वास किंवा उच्छ्वास म्हटलं जातं. श्वासोच्छ्वास म्हणजे मनाच्या नकळत जी हवा फुफ्फुसामध्ये जाते आणि बाहेर येते, ती हवा फुफ्फुसाचं काम तीस टक्के, चाळीस टक्के ते पन्नास टक्के मॅक्झिमम करते, त्यापेक्षा जास्त ती करू शकत नाही. म्हणून हे प्राणायाम ही एकच क्रिया आहे जे रक्तातील कार्बनचे प्रमाण कमी करू शकते, कारण रक्तात भटकणारा अतिरिक्त कार्बन हा एकच मल घटक शरीरात अशा असाध्य रोगाच्या उद्भवाचा खरा जनक असतो. त्याच्या निष्कासनासाठी विशेष म्हणजे प्रामाणिकपणे दीर्घ प्राणायाम करण्याचे मनाला व्यसन लागणं महत्वाचं आहे. शेवटी तुमच्या शरीराच्या व्याधीतून तुम्हाला मुक्त व्हायचे तर तुम्ही प्राणायाम करण्यामध्ये किती प्रामाणिक आहात आणि अधिकश अधिक फलम म्हणजे अधिकाधिक तुम्ही प्राणायाम किती करू शकता त्या बाबतीत तोही तुम्ही भाग पाहणं गरजेचं आहे, कारण त्याचाही आढावा पाच पॉईंट पाच या भागामध्ये सांगितलेला आहे. अर्थात पाच पॉईंट चार, पाच पॉईंट सहा, पाच पॉईंट सात हे जे भाग आहेत ते सुद्धा आपण पाहून घ्यावे, म्हणजे आपल्याला त्याविषयी संपूर्ण माहिती मिळू शकते. रक्तातील कार्बनचा जो प्रादुर्भाव आहे कमी होऊन स्वादुपिंडाची कार्यक्षमता वाढते. स्वादुपिंडाची म्हणजे पॅनक्रियाची, यकृत सुद्धा सुदृढ राहतं, सशक्त राहतं आणि व्यवस्थित आपलं कार्य करायला लागतं. झालेला मधुमेह सुद्धा पूर्णतः ठीक होऊ शकतो. त्यासाठी प्रथम दर्जाचं अन्न सगळ्यात जास्तीत जास्त घेणं गरजेचं आहे. म्हणजे माणसाने बारा वाजेपर्यंत फळाहार स्वीकारला तर ऑटोमॅटिक हा मधुमेह कमी होतो. त्याच्यानंतर सॅलड म्हणजे दुसऱ्या श्रेणीचं अन्न घ्यावं आणि गरज पडली तर अन्न संस्कारित अन्न आपण सेवन करावं, ते पण मोजक्या मापाने, जास्त खाऊ नये. पोटातूनच रोगाचा उद्भव होतो असं म्हटलं जातं. त्यामुळेच अतिभक्षण आणि अभक्ष्यभक्षण कधीही कुठेही चाट मसाले असे पदार्थ खाऊ नयेत. आणि विशेष दुसरं म्हणजे जाणीवपूर्वक प्रामाणिकपणे अधिकाधिक प्राणायाम करण्याची गरज आहे, एवढी फक्त करावी. आणि एवढं मी या माध्यमाने आपल्या संपूर्ण श्रोत्यांना, प्रेक्षकांना सांगू इच्छितो. या जगामध्ये जगामध्ये मी म्हणतोय दोनच प्रकारचे रोग आहेत, ते म्हणजे संसर्गजन्य रोग आणि असाध्य रोग. असाध्य रोगामध्ये कर्करोग म्हणा, हार्ट अटॅक म्हणा, कोलेस्ट्रॉल म्हणा, किडनी फेल्युअर म्हणा, मधुमेह म्हणा, या सगळ्या प्रकारचे जे काही रोग आहेत ते शरीरामध्ये उत्पन्न होतात, ते फक्त आणि फक्त एका कार्बनमुळे उत्पन्न होतात, एवढं लक्षात ठेवा. या रोगावर कोणतंही ॲलोपॅथिक औषध पूर्णतः त्या रोगांना बरं करू शकत नाही. या सगळ्या रोगांना फक्त ॲलोपॅथिक औषधांनी नियंत्रणात ठेवलं जातं, त्याची मर्यादा नियंत्रणात ठेवली जाते, पण त्याला निर्मूळ केलं जात नाही, ते पूर्णतः बरे करता येत नाही. परंतु जर प्रामाणिक प्राणायाम केला, अधिकाधिक प्राणायाम केला, त्यासाठी आपण प्राणायाम किती करावा, पाच पॉईंट चार पाहावा, पाच पॉईंट सहा पहा, हे सगळे भाग तुम्ही जर व्यवस्थित पाहून घेतले तर आपल्याला प्राणायामाची गरज कळेल. आणि प्राणायामाची गरज किती ही जर आपल्याला समजली तर आपण तो प्राणायाम नियमित मनाला त्याचं व्यसन लागेल, हे माझी खात्री आहे. जर आपण हे सगळे भाग पाहिले तर आपण हे खरोखर प्राणायाम नियमितपणे करू शकता.
डायबिटीज विषयी आपल्याला संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर भाग क्रमांक सहा पॉईंट सात हा पूर्णपणे पाहावा.
धन्यवाद.